घरामध्ये भाजीसाठी काही नसेल ना तेव्हा तुम्ही ही भाजी बनवून बघा, नक्की आवडेल. चिकन मटनसुद्धा खायचं विसरून जाल. तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते एकदम गावरान पद्धतीनं झणझणीत अशी गोळ्याची आमटी किंवा गोळ्याचं वरणही म्हणू शकता. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर सगळ्यात पहिलं बघा इथं एक वाटी बेसन घेतलेलं आहे, 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, 10-12 पानं कढीपत्त्याचे, अर्धी वाटीना लांबकं कापून खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर एक मोठा कांदा घेतला लांबका कापून आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर आता सगळ्यात पहिलं काय केलं आहे, व बेसन ना एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये अर्धा चमचा ना ओवा असं क्रश करून टाकलेला आहे आणि 1 चमचा धने पावडर टाकले आणि 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेला आहे आणि 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकून ना ते वाटून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ना थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि 1 चमचा ना तेल टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. जेव्हा आपण ना बेसनाची रेसिपी बनवतो ना त्याच्यामध्ये ओवा टाकलाच पाहिजे, कारण ना बेसन पचायला थोडंसं जड असतं त्यामुळं. तर आता हे सगळं ना चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून ना ह्याला छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं सैलसर ना पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता बघू शकता मी असं मळून घेतलेलं आहे. बेसनामध्ये ना जास्त पाणी घालायचं नाही आहे, नाहीतर ना बेसन लगेच पातळ होतं, त्यामुळं थोडं थोडं बघूनच घालायचं आहे. आता इथं छान असं बघा मळून झालेलं आहे. तर एक 5 मिनिटासाठी ह्याला ना बाजूला ठेवून घेते. तर इथं आपण वाटण बनवून घ्या तोपर्यंत. तर सगळ्यात पहिलं बघा तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर थोडंसं तेल टाकून घेतलं अर्धा चमचा आणि सगळ्यात पहिलं ना लांबकं कापलेलं खोबरं होतं ते भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं थोडंसं भाजल्यानंतर अद्रक आणि एक 4-5 पाकळ्या लसणाच्या घालून ना छान असं ना लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं खोबरंही छान परतलेलं आहे आणि लसूण अद्रक बी छान परतल्यानंतर बघा त्याला मी एका वाटीमध्ये काढून घेतलं. त्यानंतर लांबका कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा हे ना लालसर होईपर्यंत पूर्णपणे काळा होईपर्यंत ना कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता बघू शकता आपल्या कांद्याचा कलर छान असा बदललेला आहे.
कांदा थोडासाही कच्चा राहिला ना तर भाजीला गुळचीटपणा येतो, त्यासाठी ना कांदा चांगला परतूनच घ्यायचा आहे. आता कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि कोथिंबीर ही छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता ही परतून झाल्यानंतर मी खोबऱ्याची जी वाटी होती त्याच्यामध्येच कांदाही काढून घेतलेला आहे. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ना बारीक करून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी घालून ह्याला बारीक करून घेतलेलं आहे. मस्त असं आपलं वाटण तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता इथं ना मी कढई ठेवली गरम करायला. कढई गरम झाल्यानंतर याच्यामध्ये ना 2 चमचे तेल घालून घेते. तेल चांगलं गरम होऊ दिलं, त्यानंतर 10-12 पानं ह्याचे कढीपत्त्याचे टाकून घेतले आणि हे जे वाटण होतं ते वाटण घालून घेतलेलं आहे. आणि आता ही वाटण ना छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ना वाटणामध्ये जेवढा कच्चा वास राहतो ना तेवढा चांगला गेला पाहिजे, त्यासाठी ना छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता आपल्या वाटणाला ना तेल सुटलेलं आहे मस्त असं. तर बघू शकता छान असं आपलं वाटण तयार झालं आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धने पावडर आणि ना 1 चमचा ना घरचं काळं तिखट आहे ते घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर काळं तिखट वापरत नसेल तर गरम मसाला आणि लाल तिखट घालू शकता. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि ना अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्या मसाल्याला छान टेस्ट यावी त्यासाठी. तर आता हे मीठ टाकून झाल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि मीठ टाकल्यानं ना मसाला लवकर शिजतो पण बघा. तर आता बघू शकता इथं ना आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर आता काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण वाटलेलं होतं ना त्याच्यामध्येच मी ना एक वाटीवर गरम पाणी घालून घेतलं, छान परतून घेतले तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपल्याला जेवढं वरण लागणार आहे तेवढं ना पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि ते घालून घ्यायचं आहे. आता इथं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि या पाण्याला ना चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर इथं बघू शकता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे आणि दुसऱ्या साईडला ना आपलं बेसनही चांगलं भिजलेलं आहे. आता याला ना तुम्हाला मी 2 पद्धती दाखवते गोळे बनवायचे. तर सगळ्यात पहिलं बघा, असं डायरेक्टली ना तुम्ही छोटे छोटे गोळे बनवून ना या आदनामध्ये टाकू शकता आणि पाण्याला ना छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, नाहीतर ना भाजीची टेस्ट बदलते. त्यानंतर दुसरी पद्धत दाखवते, तुम्ही ना या पद्धतीने बनवू शकता. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि असे छोटे छोटे गोळे बनवून ठेवू शकता अगोदरही. तर बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशी गोळे बनवलेली आहेत. हाताला तेल लावून घ्यायचं आहे, कारण की ना बेसन थोडंसं ना चिटकतं हाताला, त्यामुळं ना तेल लावून घ्यायचं आहे. तर मस्त असे आपले ना या पद्धतीनं गोळे तयार झालेले आहेत. तर बघू शकता, तर या गोळ्याला ना बनवायला वेळ पण लागत नाही आणि अगदी कमी साहित्यामध्ये बी तयार होतं. आणि जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसतं ना, तर या पद्धतीनं तुम्ही ना गोळ्याची आमटी बनवून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. तर आता आपल्या इकडं ना गोळे तयार झालेले आहेत. आता हे पण गोळे मी ना आदनामध्ये टाकून घेते. तर बघू शकता छान असं उकळून घ्यायचं आहे. आणि आता ह्या आमटीला ना एक 10 ते 15 मिनिट छान असं ना शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं बेसनाचे गोळे असल्यामुळं ना शिजायला थोडासा वेळ लागतो त्यामुळं. आणि खूप छान आणि ना एकदम टेस्टी अशी ना गोळ्याची आमटी तयार होते. मस्त असं आपलं वरण तयार झालेलं आहे गोळ्याचं. आता वरून थोडीशी कोथिंबीर बारीक कट करून टाकून घेतलेली आहे. तर बघू शकता आपली गोळ्याची आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही याचा कलर बघू शकता. या भाजीच्या पुढं ना चिकन मटनसुद्धा ना फिकं पडेल. तर आणि ज्याला आवडत नाही ना तो पण खूप आवडीनं बोटं चाटून पुसून खाईल, एवढं मात्र नक्की. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.